राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत हे रामधून निघत असते. या रामधून मध्ये आपण एक वेगवेगळे विषय घेतो. आजचा विषय आपला अंधश्रद्धा. अंधश्रद्धा म्हणजे काय? अंधश्रद्धा म्हणजे खोट्या गोष्टीला बळी पडणे, म्हणजे एकदम विश्वास बसवणे आपला आणि त्यामध्ये आपल्याला स्वतः त्या खोट्या गोष्टीला खरं म्हणून आपण त्याच्यामध्ये बळी पडतो आणि बळी पडल्यानंतर आपलं नुकसान होतं. ते याच्यापासून आपल्याला सावधान राहायचं आहे अंधश्रद्धेपासून. त्या अंधश्रद्धेपासून सावधान राहण्यासाठी हे मुलं काही संदेश देतील, नारे देतील. पाठीमागून सगळ्यांनी म्हणायचं आहे. Ready, 1 2 3 start.
जगात भूत आहे का?
मुळीच नाही, मुळीच नाही.
जगात भूत आहे का?
मुळीच नाही, मुळीच नाही.
जगात भूत आहे का?
मुळीच नाही, मुळीच नाही. भूताची भीती म्हणजे काय? आपली अंधश्रद्धा, आपली अंधश्रद्धा. भूताची भीती म्हणजे काय? आपली अंधश्रद्धा, आपली अंधश्रद्धा. भूताची भीती म्हणजे काय? आपली अंधश्रद्धा, आपली अंधश्रद्धा.
अंधश्रद्धा म्हणजे काय?
खोट्या गोष्टीला खरे मानणे, खोट्या गोष्टीला खरे मानणे.
अंधश्रद्धा म्हणजे काय?
खोट्या गोष्टीला खरे मानणे, खोट्या गोष्टीला खरे मानणे.
अंधश्रद्धा म्हणजे काय?
खोट्या गोष्टीला खरे मानणे, खोट्या गोष्टीला खरे मानणे.
मेलेल्या माणसाचा आत्मा भूत असतो का?
मुळीच नाही, मुळीच नाही.
मेलेल्या माणसाचा आत्मा भूत असतो का?
मुळीच नाही, मुळीच नाही.
मेलेल्या माणसाचा आत्मा भूत असतो का?
मुळीच नाही, मुळीच नाही.
नर बळी देणे योग्य आहे का?
मुळीच नाही, मुळीच नाही.
नर बळी देणे योग्य आहे का?
मुळीच नाही, मुळीच नाही.
नर बळी देणे योग्य आहे का?
मुळीच नाही, मुळीच नाही.
जादू टोना तंत्र मंत्र खरे आहे का?
मुळीच नाही, मुळीच नाही.
जादू टोना तंत्र मंत्र खरे आहे का?
मुळीच नाही, मुळीच नाही.
जादू टोना तंत्र मंत्र खरे आहे का?
मुळीच नाही, मुळीच नाही.
हा, धन्यवाद. आता आपण याच्यावरती एक चिंतन मंथन करू जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलेलं आहे. देव म्हणजे काय? हा, देवाची व्याख्या काय? जिसने सच काम किया उसने हरि नाम लिया न लिया. अशा प्रकारे ज्याचं कार्य जर चांगलं असेल तर त्याला काय देवाकडे जायची गरज नाही, देव तुमच्याकडे धावत येतो. हो, हे सत्य आहे. कारण की वारकरी संप्रदायामध्ये तुम्ही जर विचार केला असेल तर पुंडलिकाकडे विठ्ठल धावत आले, कारण पुंडलिकांनी आई वडिलांची सेवा करत होते म्हणून देव त्यांच्याकडे आलेला आहे. आपण उलट करून आलो, लाखो लोक जातो आपण पंढरपूरला, देव पावते कायचा पावते? कार्य आपलं वाईट आणि काम करायला चालू चांगलं. कोणतं काम चांगलं? फक्त फिरायला. चांगलं काम करायचं डोक्यात नाही. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी काय म्हणतात ते ऐका.
माझे पूर्ण नाव पूनम विलास पागदे, वर्ग 9.
माझे पूर्ण नाव संस्कृत गोले, वर्ग 8.
आम्ही भजन मन नाही भाव मने देवा मला पाव.
मने नाही भाव मने देवा मला पाव.
मने नाही भाव मने देवा मला पाव.
मने नाही भाव मने देवा मला पाव.
देवा शान भेटायचा नाही रे, देवा बाजारचा भाजी.
नाही रे.
देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारच्या भाजीपाला नाही रे.
म्हणे नाही भाव, म्हणे देवा मला पाव.
म्हणे नाही भाव, म्हणे देवा मला पाव.
देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारच्या भाजीपाला नाही रे.
दगडाचा देव त्याला वडराचा भेव.
दगडाच्या देव त्याला वडराचा भेव.
लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव.
लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव.
मातीचा देव त्याला पाण्याचा भेव.
मातीचा देव त्याला पाण्याचा भेव.
सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भेव.
सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भेव.
देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारच्या भाजीपाला नाही रे.
म्हणे नाही भाव, म्हणे देवा मला पाव.
म्हणे नाही भाव, म्हणे देवा मला पाव.
देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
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 धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान, भागीमारी. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.